नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फेसबुकमध्ये आपल्या टाईमलाईनवर कोणी काही पोस्ट करू नये म्हणून काय सेटिंग करायची. सर्वप्रथम जाणून घेऊया की अशी सेटिंग करण्याची काय आवश्यकता. सकाळी उठल्यापासून प्रत्येकजण फेसबुक वापरायला सुरुवात करतात आणि त्यानंतर काय मनाला येईल ते आपल्या वॉलवर पोस्ट करत असतात. आपल्या अभ्यासाबद्दल, प्रेमाबद्दल, लग्नाबद्दल, कुत्र्या मांजरांच्या चित्रांबद्दल, आपण काय खाल्लं किंवा कोणाशी भांडलो किंवा कोणाशी आपला वाद आहे, पॉलिटिकल वाद असतील, धार्मिक वाद असतील, इतर काही नको नको त्या सर्व गोष्टींची चर्चा फेसबुकवर होत असते. आणि हे सगळं जर आपल्या टाईमलाईनमध्ये झालं तर ते आपल्याला इच्छा नसतानाही वाचावं लागतं. एवढंच नव्हे तर आपल्या इतर मित्रांनाही इच्छा नसताना ते वाचावं लागतं. तर अशा प्रकारे आपली टाईमलाईन नको त्या गोष्टींनी भरून जाऊ नये म्हणून आपण ही सेटिंग करणार आहोत. ती सेटिंग काय आहे आणि कशी आहे हे बघण्यासाठी आपण जाऊया आपल्या मोबाईलवरील फेसबुक ॲपमध्ये. ही सेटिंग तुम्ही कम्प्युटरमध्ये देखील करू शकता, परंतु जास्तीत जास्त लोक फेसबुक मोबाईलवरून वापरतात, त्यामुळे मी मोबाईलमध्ये ही सेटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. फेसबुक ॲपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे या तीन रेषा दिसतील. हा सेटिंगचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करूया किंवा टच करूया आणि त्यानंतर आपल्याला सेटिंग्जमध्ये जायचं आहे. जरा खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला अकाउंट सेटिंग्ज हा ऑप्शन दिसेल. बघा, हेल्प अँड सेटिंगच्या अंडर अकाउंट सेटिंग्ज हा ऑप्शन दिसेल, त्यावर आपण टच करूया. त्यानंतर आपल्याला टाईमलाईन अँड टॅगिंग हा ऑप्शन दिसतोय. बघा, या ऑप्शनवर मी क्लिक करतो. इथे आपल्याला हे जे पहिले दोन ऑप्शन्स दिसतात ते आज आपल्याला सेट करायचे आहेत. पहिला आहे who can post on your timeline, म्हणजेच आपल्या टाईमलाईनवर कोण कोण पोस्ट करू शकतो. इथे मी सेटिंग केलेली आहे ओनली मी, म्हणजे माझ्या टाईमलाईनवर फक्त मीच पोस्ट करू शकतो. तुमच्याकडे इथे कदाचित वेगळं लिहिलेलं असेल, आपण बघूया काय आहे ते. इथे मी क्लिक करतो तर बघा इथे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे फ्रेंड्स, उदाहरण म्हणजेच आपले मित्र आपल्या टाईमलाईनवर पोस्ट करू शकतात किंवा फक्त आपण आपल्या टाईमलाईनवर पोस्ट करू शकतो. यापैकी फक्त आपण म्हणजेच ओनली मी हा ऑप्शन निवडूया. बॅक करतो मी आणि त्यानंतर आता दुसरी सेटिंग आहे. दुसरी सेटिंग देखील महत्त्वाची आहे. ही सेटिंग आहे review post friends tag you in before they appear on your timeline. म्हणजेच जेव्हा आपले मित्र एखाद्या फोटोमध्ये किंवा पोस्टमध्ये आपल्याला टॅग करतात, ती पोस्ट आपल्या टाईमलाईनवर दिसण्यापूर्वी आपल्याला ती रिव्ह्यू करता येते आणि जर आपल्याला वाटलं तरच ती पोस्ट आपण आपल्या टाईमलाईनवर दाखवू शकतो, अन्यथा ती आपल्या टाईमलाईनपासून लपवून ठेवू शकतो. तर त्यासाठी बघा ही रिव्ह्यूची ऑन सेटिंग आहे, ती काय आहे ते बघूया. मी इथे क्लिक करतो.
इथे बघा, ऑन आणि ऑफ अशा सेटिंग आहेत. जर मी यावर क्लिक केलं तर ऑफ होईल. हे बघा, इथे आता ती ऑफ झालेली आहे, परंतु तुम्ही ही सेटिंग्ज ऑनमध्ये ठेवा, जेणेकरून कोणीही आपल्याला फेसबुकवर टॅग केलं तर ते सर्वप्रथम आपल्याला कळेल आणि आपण जोपर्यंत मान्यता देत नाही किंवा आपण जोपर्यंत अप्रूव्ह करत नाही तोपर्यंत ती पोस्ट आपल्या टाईमलाईनवर दिसणार नाही. तर या दोन अतिशय महत्त्वाच्या सेटिंग आपण आता केलेल्या आहेत, जेणेकरून आपली फेसबुक टाईमलाईन क्लीन राहील आणि आपल्या इतर मित्रांना आपल्या टाईमलाईनच्या माध्यमातून नको त्या पोस्ट पाहाव्या लागणार नाहीत. मला खात्री आहे ही अतिशय महत्त्वाची सेटिंग तुम्ही नक्की कराल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.